हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, हत्ती महोत्सव कुठे साजरा केला जातो? Option A Kerala, B Jaipur, C Gujarat, D Mumbai. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जयपूरमध्ये हत्ती महोत्सव हा साजरा केला जातो. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या माशाचे दात माणसांप्रमाणे असतात? Option A trigger fish, B whale मासा, सी डॉल्फिन, डी स्टारफिश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option A trigger fish. Trigger fish या माशाचे दात माणसांप्रमाणे असतात. प्रश्न तिसरा आहे, बेडकाची पूजा कोणत्या राज्यात केली जाते? Option A Kerala, B Madhya Pradesh, C Uttar Pradesh, D Maharashtra. Friends, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये बेडकाची पूजा करण्यात येते. प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ कधीच खराब होत नाही? Option A cheese, B paneer, C दूध, डी मध. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मध. मध हा पदार्थ कधीच खराब होत नाही. प्रश्न पाचवा आहे, पेरू खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए कावीळ, बी थायरॉईड, सी मुतखडा, डी पोटांचे आजार. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पोटांचे आजार. त्याचबरोबर मधुमेह, उच्च रक्तदाब, खोकला, वजन कमी करण्यासाठी देखील पेरूचा उपयोग होतो. त्याचबरोबर पेरूच्या पानांचा उपयोग जखमांचे उपचारासाठी देखील औषध म्हणून केला जातो. अशा प्रकारे पेरू हे वर्धमान आहे. प्रश्न सहावा आहे, जगात असा कोणता पर्वत आहे जो रोज आपला रंग बदलतो? ऑप्शन ए सह्याद्री पर्वत, बी आर्य सराक पर्वत, सी शिव पर्वत, डी कैलाश पर्वत.
फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आर्यसराक पर्वत. ऑस्ट्रेलियामधील आर्यसराक नावाचा पर्वत हा प्रत्येक दिवशी आपला रंग बदलतो, कारण या पर्वतात सतत जिवंत ज्वालामुखीचा उद्रेक असतो. प्रश्न सातवा आहे, कोणत्या देशात कापसाचे उत्पादन सर्वात जास्त होते? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी सिंगापूर, डी ऑस्ट्रेलिया. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. भारत या देशामध्ये सर्वात जास्त कापसाचे उत्पादन होते. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त व्हॉट्सअप वापरले जाते? ऑप्शन ए इराण, बी चीन, सी अमेरिका, डी भारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत. भारत या देशामध्ये सर्वात जास्त व्हॉट्सअप वापरले जाते. प्रश्न नववा आहे, संत्रीसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? Option A Solapur, B Jalgaon, C Chhatrapati Sambhajinagar, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नागपूर. नागपूर जिल्हा संत्रीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न दहावा आहे, भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? ऑप्शन ए पालक, बी भेंडी, सी भोपळा, डी मुळा. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भोपळा. भोपळा ही भारताची राष्ट्रीय भाजी आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा व तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.